हॅलो मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत का जे बांधकाम कामगार आहेत त्यांची जी साईट बंद झालेली होती भांड्याची, ती भांड्याची साईट आता 1 ते 2 दिवसात चालू होण्याची शक्यता आहे. आणि जे पण काही भांड्यांचे जे नोंदणी केलेले आहेत त्यांचे जे भांडे ते वाटप चालू झालेले आहेत. जे 15 तारखेपासून ज्यांना तारखे भेटलेल्या होत्या ते भांडे चालू झालेले आहेत. आणि ज्यांना आता नवीन तारखा घ्यायच्या आहेत ते 2 ते 3 दिवसात शक्यता आहे की साईट चालू होणार आहे. तिचं पटापट काम चालू आहे. तर जे पण आता बांधकाम कामगार आहेत त्यांनी ज्यांनी पण तारखा घेतलेल्या आहेत त्यांनी जे संकेतस्थळ दिलेले त्या संकेतस्थळावर जाऊन त्यांनी भांडे घ्यायचे. आणि ज्यांनी तारखा घेतलेल्या आहेत पण त्यांच्यामध्ये पण खूप प्रॉब्लेम येतात का संकेतस्थळावरती गेल्यावरती जे साईट आहे त्या साईटवरती त्यांना त्यांचे नाव दिसत नाही आहे, त्यांची जी अपॉइंटमेंट घेतलेली ती ऑनलाईनमध्ये दिसत नाही. तर जे पण संकेतस्थळावर जातील त्यांनी आधीच साईटवरती जाऊन रिअपॉइंटमेंटमध्ये चेक करायचं आहे का त्यांचं अपॉइंटमेंट लेटर येतं आहे का नाही. जर लेटर येत आहे तरच संकेतस्थळावर जायचं आहे आणि ज्यांचं रिन्युअल चालू आहे त्यांनीच संकेतस्थळावर जायचं आहे, कोणी दुसरे जायचं नाही. कारण की ज्यांचं रिन्युअल संपलंय त्यांनी अपॉइंटमेंट जरी घेतली आणि रिन्युअल संपलंय तर त्यांना भांडे तिथे भेटणार नाही. तर ज्यांनी ज्यांनी तिथं ऑनलाईन केलेलं आहे त्यांनी त्यांचा फॉर्म चेक करून घेणे आणि जे पण आता अपॉइंटमेंट घेतलेली त्यांनी रिअपॉइंटमेंट याच्या साईटवरती जाऊन मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, त्या साईटवरती जाऊन एकदा चेक करायचं आहे तुम्ही तुमचं लेटर येतं आहे का. लेटर जर येत असेल तर तुम्ही जायचं आहे, नाही तर अनर्था जाऊ नका, कारण तुमचा वेळ वाया जाईल. तिथं कमीत कमी पूर्ण दिवस लागतोय, पूर्ण 7 ते 8 तास लागू लागले. तर सगळ्यांनी सगळ्यांनी फॉर्म चेक करून जायचं आहे. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.